गरबे घूमे रे मारी गरबे घूमे पावान डूंगरे गरबे घूमे घूमे रे मारी गरबे घूमे पावाना डोंगरी गरबे घूमे मेलडी रमे रे मारी मेलडी रमे पावाना डूंगरे मेलडी रमे मेलडी रमे मारी मेलडी रमे पावाना डोंगरी मेलडी रमे हाकल पडे रे मारी हाकल पडे हु, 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 हु. हाकल पडे रे मारी हाकल पडे पावान डूंगरे हाकल पडे.
नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असणारे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे नवी मुंबई युवक जिल्हाध्यक्ष तसेच वन साईड मित्र मंडळाचे अध्यक्ष अनु आंग्रे व राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश सचिव गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दिघा येथील हिंदमाता विद्यालय मैदानात भव्य गरबा रास व मंगळागौरीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्रुप डान्स स्पर्धा, सोलो डान्स स्पर्धा तसेच वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्यांना रोख रक्कम व पारितोषिके देत त्यांचा सन्मान करण्यात आला. तर वेशभूषा स्पर्धेत पारंपरिक पोशाख करत सहभागी झालेल्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. प्रथम पारितोषिक फ्रीज, द्वितीय पारितोषिक टीव्ही, तृतीय वॉशिंग मशीन, चौथे सायकल, पाचवे पारितोषिक कूलर, महिलांना साड्या व इतर बक्षिसांची लयलूट करण्यात आली. या कार्यक्रमावेळी शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले, तात्या शेठ उर्फ सुजित पाटील, चाचू उर्फ सुजित सुतार, राहुल आंग्रे, शुभम चौगुले तसेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवत या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर दिघावासियांनी या दांडिया रास गरब्याचा मनसोक्तपणे आनंद लुटला. या रास गरब्यात सर्वांनीच मोठ्या संख्येने सहभागी होत या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित केला. तर अनु आंग्रे व गौरी आंग्रे यांनी गाण्याच्या तालावर ठेका धरत गरब्याचा आनंद लुटत या कार्यक्रमाला चार चांद लावले. अनु आंग्रे व गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून यावर्षीचा दिघ्यातील कोजागिरी पौर्णिमेच्या रास गरब्याचा कार्यक्रम सर्वात मोठा रंगतदार आणि उत्साही सोहळा ठरला.
નમો મારી ખમ્મા.
મારી સુખ સંપત્તિ રીત સિદ્ધિ આપે,
મારી સુખ સંપત્તિ રિદ્ધિ સિદ્ધિ આપે,
મારી સુખ સંપત્તિ રીત સિદ્ધિ આપે,
મારી સુખ સંપત્તિ રિદ્ધિ સિદ્ધિ આપે.
માના દર્શનની દુઃખ દૂર થાય ચામુંડા માના દર્શન, હલો માના દર્શનની દુઃખ દૂર થાય ચામુંડા માના દર્શન કરીએ.
હાલો હાલો ચામુંડા માના દર્શન કરીએ, હાલો હાલો ચામુંડા માના દર્શન કરીએ.
હલો હલો ચામુંડા માના દર્શન કરીએ, હલો હલો ચામુંડા માના દર્શન કરીએ.
सनेडो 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 लाल सनेडो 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 लाल सनेडो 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 लाल सनेडो
सनेडो सनेडो सनेडो लाल सनेडो
ये सनेडो सनेडो लाल लाल सनेडो हा
सनेडो सनेडो लाल लाल सनेडो
सनेडो सनेडो सनेडो लाल सनेडो
सनेडो सनेडो सनेडो लाल सनेडो
सनेडो सनेडो लाल लाल सनेडो हा सनेडो सनेडो लाल लाल सनेडो ए सनेडो सनेडो लाल लाल सनेडो
सनेडो सनेडो लाल लाल सनेडो.
जे खेळ.
प्रमाणे यावर्षी आपण केलं, पण दरवर्षी आपण तलावाजवळ ठेवतो, तर लोकांची इच्छा होती का मैदानात ठेवली पाहिजे, म्हणून यावर्षी आपण मैदानात ठेवलं. काही विरोधक विरोधकांनी कमीत कमी सहा सात ठिकाणी मंडळांना जबरदस्ती पैसे देऊन कोजागिरी का ठेवून माझा कार्यक्रम करायचं बघितलं, पण त्याचाच कार्यक्रम झाला. आता ह्याच्या पुढे आपल्याला काय बोलायची गरजच नाही, त्याला दिसत असेल आणि मी बोलतोय ते ऐकतही असेल तो. आज आव्हाड साहेबांचे न येण्याचं कारण ते बाहेर गेलेत, देवदर्शनासाठी गेलेत म्हणून ते नाही आले. आता शिंदेसाहेब तर कसे प्रदेशचे हे आहेत, आता त्यांना दौरा आहे म्हणून ते नाही आले, पण चौगुले साहेब येऊन गेले, तर त्यांचा मी धन्यवाद मानला. बक्षिसं आपण टोटल शंभर इतर बक्षिसं होते, साठ सत्तर साड्या होत्या. पहिलं बक्षीस फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन, तिसरं बक्षीस टी व्ही, चौथं बक्षीस सायकल आणि पाचवं बक्षीस आपलं हे कूलर.
मग कोजागिरीचा चांगला कार्यक्रम होता आणि या ठिकाणी दोन तीन ठिकाणी मी कार्यक्रमाला आलो आणि यांच्याही कार्यक्रमाला इथं आलेलो आहे आणि चांगला आनंद भेटला. लोक आनंद घेतात, एन्जॉय घेतात. त्या एन्जॉयबरोबर थोडा वेळ आम्ही पण एन्जॉय केला.
खरं पाहिलं तर आज मी आभार व्यक्त करतो वन साईड ग्रुपचे अध्यक्ष AnnuAangre यांनी सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी कोजागिरी पौर्णिमाचं आयोजन केलं आणि कोजागिरी प्रोग्राम हा प्रथम नाही, कमीत कमी पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी ढिगा विभागामध्ये कोजागिरीचा कार्यक्रम या ठिकाणी नेहमी AnnuAangre भाई व त्यांची मिसेस गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या प्रकारची बक्षिसं, चांगल्या प्रकारचं कोजागिरीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात आणि ह्या मंडळाचं क करेल तेवढं कौतुक कमी आहे.